हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाव बहिणींनो, चाललंय धुयाचं काम. काय धुयाचं? काय धुवून काढती. लय राडा रपाटा ह्या का, अजून जेवण नाही केलं, आंघोळ नाही केली. आता म्हणलं आधी ही स्वच्छ करावं आणि नंतर काय असेल ते बाकीचं काम. हे काय पाणी काढायचं चाललंय या. चाललंय धुणार आपलं काय म्हणतात, चकाचक दिसलं पाहिजे. माणसं कोणसं आले आहो, कसं दिसलं पाहिजे? टकाटक चकाचक. ठीक आहे, चहा सुद्धा नाही पिली मी अजून. घसरायचं भ्या वाटतंय वाहिलं, काय सांगायचंय, हाय ते बरं आहे. घसरलं फिसरलं तर केवढा कुटाणा आहे बरं हा? चांगलं धुवून काढलं खळा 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 खळा. घर कसं दिसलं पाहिजे आपलं? नवीन घर आहे नवीन. टाका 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 बघत राहिली पाहिजेत माणसं. खळा खळा धुवून काढलंय बघा आता. हो, पाणी पाणी झालंय सारे ह्याच्यात. हो का, पाणी हो का. आहे का? टापटीप घर करते जरा चकाचक मध्ये. चांगलं धुवून काढलं भाऊ बहिणीनं खळा खळा. हो का? हो का? पाणी हो का? तुम्हाला दाखवते हो का कसं पाणी आहे का हे.
फरशांच्या घरात लय वैताग असतोय, सारवायचं बी तेवढाच असतोय वैताग बरं का, नाही असं नाही. वैताग हे प्रत्येकच ह्याला आहे, कोणत्या ह्याला वैताग नाही असं नाही. सगळ्या ह्याला वैतागच काढावा लागतो. चांगलं धुतलं. पिऊ, पाणी बंद कर आणि पाईप घरात घे, चल. ते बॉक्स आहे ना मधला, ते धुवून काढायचा अजून. फरशीला काय फरशी नाही पाणी, फरशी फरशी पुसत असती ते पाणी पिणी नाही. बॉक्स धुवून काढते फक्त, जिथं जिथं पाणी जायचं साधन आहे ना तेवढं धुवून काढायचं. चांगलं खळा खळा धुवून काढला पोरशी पण. घसरायचं लय वेह वाटतंय बाया. तशी गुळ मज गुळगुळी नाही फरशी, पण काय सांगावं त्याला. जरा बरं वाटलं ना भावा बहिणींनो, म्हणजे असं दुखण्यात ह्याच्यात असं दुखत खुपत नसलं ना जरा कामाला एनर्जी येते. आता तुम्हाला सांगते, रात्री रातभर जम्पर शिवल्या ताई मी. 6:30 वाजता उलीशी घडीभर झोपली होती. तिला मोटर बंद कर घडीभर, चल. पाणी घेऊ काढून.
टाकी तर चालू कर आणि इथला कॉक बंद कर, नाही तर टाकी भरत तवर बी. मग मी पाय परत आतमध्ये. अगं टाकी तर चालू केलेला, तिला टाकीचा कॉक चालू कर म्हणलं आधी, तर आधी ह्योच बंद केलाय. काय बाबा, तुला माहिती होतं टाकीचा कॉक बंद केलेला आहे, तू कस काय मग इथं बंद केला? आणि ते प्रेशरने पाय फुटला असता बोर मधला, म्हणजे काय केलं असतं? झालं, आता मधला बॉक्स एक धुवून काढायचा. पाईप घरात नाही.
किंवा किचनचा दरवाजा उघड. चांगलं धुवू धुवू काढलं गडे. आ काय म्हणली? चावी इकडं ह्याची आहे दोरा बरं, नी बरं इथून पुरतोय का बघ. चावी म्हणजे अजून कुलूप नाही उघडलं किचनच्या दाराचं.
इकडून नाही पुरायचं.
नाही पुरायचं.
लय लांब आहे ते.
हा.
लय लांब आहे. लय लांब आहे. बघ आता इथं.
ती बी पाय बी फुटलेला आहे, ते सगळ्या घरात पाणी आहे.
राहू दे आज
नेजा नेजा बघू झालं तर झालं.
खूप तिथं पेरा पडलाय, तर तिथं जाऊन येतो.
आधी ही वडून घे पाहिजे. पायपच पुरत नाही.
माझा संपला काय मशीनपर्यंत
मशनीपर्यंतच गेला होय. आण बाहेर मग थोडस किचन मधून पुरतो बाहेर. झालं, टकाटक केलं, टकाटक. कसं केलं बघा भाऊ बहिणीने चकाचक मध्ये. चला चहा पिते आता आणि नंतर बाकीची काम. टाकीला पाणी चालू आहे वर. टाकी भरली का नाही काय नाही. इथं काय ह्याला टोचतंय ग, ह्याला लांडगा आहे का काय आहे बरं नेमका?
बंद.
पाणी लावलंय वायलच गिजरला.
तिथं वल्लय.
कुठं?
तर आता पुसून घेतलंय इथलं.
इथं
हा, पाईपातलं पाणी सांडलेलं.
फॅन लावायचा मग लगेच वाळतं येते. आणली का चावी तिकडून?
चावी कुठं आहे तेच माहित नाही मला.
गिजर मधलं पाणी काढलं काय?
नाही अजून.
चावी तिकडं ती शेडच्या कुलपाला तिकडं नेलेली नाही कुलूप काढायला. आतनं उघडले का हे दरवाजा?
हा.
टाकीचं पाणी पडत नाही म्हणजे अजून टाकी भरलेली नाही. गेली लाईटच. कसं करायचं आता? लाईटच गेली. जाऊन द्या. धुवून तर झालंय पोर्च. मस्तपैकी धुतला. दाखवते तुम्हाला कसा धुतला ती. आहे का? धुवून काढला चांगला खसा खसा. कुलूप लावलं काय त्याला? गॅसची टाकी आणली भरून, पियास गेलती गाडीवर. काल तुमचं दाजी गेलं तर गाडी निघून गेली होती. मग आज पियास गेली टाकी घेऊन ह्याच्यावर गाडीवर आणि आणली भरून. 2 दिवस झालं बुकिंग केलेली मी. चल ना, का बसली?
लाईट गेली ना.
चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. आता तुमच्या पूनमताईच्या मागं लय राडावं, त्याच्यामुळं जरा होतंय तसं. तर म्हणलं चला मग भेटू पुढच्या इडिवामध्ये. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye. आता काय झालंय, गोळ्याचा असर आहे जरा त्या मानवल्या, त्याच्यामुळं जरा उलसक असं ढिल्ल वाटते ना मान, आणि हात पण असा ढिल्ला वाटतो, त्याच्यामुळं मग काम करायला काही त्रास वाटत नाही. नाही तर मग ती जड झालं ना थोडा काम करायला त्रास वाटतो, त्याच्यामुळं मग मी काही टायमाला काम कंट्रोलमध्ये करते. पण आता जरा मला एकदम ओके वाटतंय, रिलॅक्स वाटतंय, फ्रेश वाटतंय, त्याच्यामुळं मग चालू असतं काय नाही काय, काय नाही काय करत राहायचं. चला आता चहा पिती, लाईट गेली, लाईट येऊस तर चहा पिती. पाणी बी झालेलं आहे बरं का गरम, पण आता ही बाहेरचं सगळं हे राडा आवारल्याशिवाय आहे ना आंघोळीकडे एंट्री नाही द्यायची, कारण की मग परत आंघोळ केली की नाही मग खराब होतं, मग असा पसारा असारा राडा रपाटा काढायचा म्हणलं की.
त्याच्यामुळं. तर चला मग भावा बहिणींना, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू की मग पुढच्या इडेवामध्ये. होय, चला मग बाय बाय सगळ्यांना. हाय, चहा करायला होती पियाला. पिया घरीच आहे कालच्यापासून, 2 दिवस झालं घरीच आहे. पाणीही दिलं झाडांना. झाडं बी कशी अगदी फ्रेश दिसली पाहिजेत, टवटवीत हसली पाहिजेत, तवा तर खरी आपल्या घराची रौनक. दारात झाडं हसली पाहिजेत, बरोबर का नाही? चला मग बाय बाय.